आज गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून Kolhapur येथील श्री दत्त भिक्षालिंग मंदिरात भाविक भक्तांनी अलोट अशी गर्दी केली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती यांच्या देखरेखीखाली असणाऱ्या श्री दत्त भिक्षालिंग मंदिराला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त असून श्री दत्तगुरूंच्या नित्य दिनचर्येमध्ये भिक्षेसाठी ते Kolhapur आत असतात. त्यामुळे या मंदिराला कायमच गुरुभक्त भेट देत असतात. आज गुरुपौर्णिमा निमित्ताने श्री दत्तगुरूंचे सकाळी महाभिषेक झाले. त्यानंतर श्री दत्ताची विशेष अशी पानाफुलामध्ये महापूजा बांधण्यात आली होती. त्यानंतर दुपारी महाआरती सोहळ्यावेळी श्री दत्तगुरूंचे रूप याची देही याची डोळ्यास आठवण्यासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महाआरतीनंतर महाप्रसादाचे वाटप झाले. संध्याकाळी आरती व भजनाचा कार्यक्रम असल्याचे श्री दत्त मंदिर पुजारी पिंटू महाराज यांनी सांगितले. अनिल सांगळे, Kolhapur.
व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र Kolhapur यांच्या व्यवस्थापनाखाली असलेले श्री दत्त भिक्षालिंग देवस्थान, रविवार पेठ, आझाद चौक, Kolhapur. आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री सकाळी रुद्राभिषेक, नऊ ते दहा पानाफुलातील पूजा, बारा वाजता श्रींची महाआरती व प्रसाद वाटप, सायंकाळी सहा ते आठ शब्दग्रंथावरती भावगीत भक्ती भक्तीचा कार्यक्रम रात्री आठ वाजता. अशा आजच्या दिवस आजच्या दिवस.